लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भातकुली शिक्षण विभागातर्फे भातकुली शहरात मतदार जनजागृती मोहीम राबवण्यात आली. या अंतर्गत भव्य ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली होती.
चला चला मतदानाला चला, मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, मतदार राजा जागा हो, चला चला मतदानाला चला, चला चला मतदानाला चला.
भातकुली शहरामध्ये मतदान जनजागृतीसाठी पंचायत समिती भातकुली अंतर्गत ही भव्य ट्रॅक्टर रॅली आयोजित केलेली आहे. यामध्ये पंचायत समिती अंतर्गत सर्व कर्मचारी येथे सहभागी झालेले, चांगल्या उत्साहाने इथे सर्व सहभागी झालेले आहेत. आपल्याला जर लोकशाही टिकवायची असेल तर आपल्याला मतदानाचा हक्क हा आपला मतदानाचा हक्क हा आपल्याला पार पाडावाच लागेल. आपल्याला माहिती आहे की संविधानाने आपल्याला हे खूप अनमोल गिफ्ट आपल्याला दिलेलं आहे आणि हे संविधान टिकवायचं असेल, ही लोकशाही टिकवायची असेल तर मतदान करणं खूपच जरुरीचं आहे. 2019ला आपल्या amaravati लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त 62 ते 63% वोटिंग झाली होती. तर त्यामुळे जो योग्य कॅन्डिडेट आहे किंवा लोकशाही वाचवण्यासाठी जो प्रखर नेता आहे तो तिथे लोकसभेमध्ये जात नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला 100% वोटिंग करणं महत्त्वाचं आहे. तर मी सर्वांना आवाहन करतोय की आपल्या amaravati लोकसभेमधून 100% वोटिंग झालं पाहिजे. 26 एप्रिलला मतदानाचा दिवस आहे, तर तुमचं कितीही महत्त्वाचं काम असले तरी त्या महत्त्वाच्या कामाला थोडंसं बाजूला ठेवून आपला हक्क बजावा. आपलं हे कर्तव्य आहे, आपला हक्क आहे, तर तो आपण बजावला पाहिजे.